भारत बेंच ही जी कंपनी ती फक्त बँडवाल्यांमुळे चालू आहे असं म्हटलं तरी.
सांगा, चाय नाही पाजला अजून त्यांनी.
हा, नाही, हा, चहा पण नाही, पण ते आता नाश्त्याची सोय करणार आहे मित्रांनो. थोड्या वेळात नाश्ता येणार आहे.
सगळ्यांसाठी. तर गाड्या वगैरे
इंडियन येऊन आले. आम्ही खूप मोठे फॅन आहे यांचे. ओ my God.
चला, जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh jadhav. आपण आज जातोय भारत बेंज शोरूमला मित्रांनो. तर आपली Rock Star अठ्ठ्याहत्तर पण आहे, त्याच्यानंतर Ram Rajy Band पंच्याण्णव पण आहे, आपला स्वर संगीत बँड पण आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा मित्रांनो. चला मित्रांनो, आपण येऊन लागलेलो आहे शोरूम जाऊ.
यायचं होतं ना, मोठी गाडी करून आलो होतो ते, त्यामुळं मी लय काही गडबड करत आलो.
तर ब्लॉग शंभर टक्के पूर्ण पाहत राहा कंटिन्यू.
चालेल बरं. हा
लोक आपला दिनू दादा त्याचा ब्लॉग चालू शे आणि आपण ते शोरूम लई लागेल शेत भारत बेंच ना.
येऊन लागलेला आपला शोरूम, गर्दी गर्दी भरपूर आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा. चला मित्रांनो, आपण आता शोरूम मध्ये येऊन लागलेलो आहे. तर गर्दी तुम्ही पाहू शकतात. तर आपले बरीच मंडळी पण आहे, गर्दी पाहू शकता तुम्ही. आपले गिरीश दादा, तर आपले भाऊ ते पण आहे, दर्शू भाऊ ते, दिनेश भाऊ ते, आपले दादा ते, ते सिंगर
अभि आपला सोबत
ते दादा ते पण आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो. पुढे गर्दी भरपूर आहे, गाड्या पण भरपूर आहे. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा मित्रांनो. आपली इकडे Ram Rajy Band सर्व टीम आहे, आपले लालू दादा. तर तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा. आपले भाऊ ते पण आहे,
बघत राहा ब्लॉग, बघत राहा भाऊचा. भाऊ डायरेक्ट सटाण्याहून डायरेक्ट इकडे येऊन लागला.
समीर दादा पण येऊन लागलेले आहेत, आपले दादा ते, गोरख दादा सेठ.
गोरख दादा.
आपले बॉस राहून गेलेले आहेत
हिरा ठाकूर,
ठाकूर.
रापा हिरा ठाकूर बोला हमने देखो. चिकू हिरा ठाकूर बोल रहा हूँ.
माझं शेत ना.
चला मित्रांनो, आपले निलेश दादा पण आहे.
नमस्कार मित्रांनो, हे दिनेश भाऊ सटाण्याचे आमच्या शब्दाला मान देऊन आले इथं ते आज.
लालू भाऊ, लालू भाऊ, लालू एक दोन
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय खानदेश. आज आपल्या तीन गाड्या डिलिव्हरी आहेत.
असेच प्रेम असंच असू दे आमच्यावर.
आपले स्वर संगीत, एक आपली रॉकस्टार आणि एक रामराज्य.
चला मित्रांनो, गाडी पोहत आपण आता.
तर अं, सर्वांना माझ्याकडून त्यांना एक कॉंग्रॅच्युलेशन, भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. आमचे रवी भाऊ ते आमची मजा घेत राहतात, काय सवय आहे त्यांना, काही प्रॉब्लेम नाही. आणि आमचे मोठे भाऊ म्हणून आम्ही काही त्यांना माफ करून देतो, काही विषय नाही. आणि ते ती म्हण आहे ना, आपला चांगला नाही त्यातले काही विषय नाही.
मापा काढता फक्त ते माप.
तुम्ही एक दोन शब्द बोला.
नाही राजू, एक दोन शब्द. अहो, स्वर संगीत बँडचे मालक, एक दोन शब्द तर बोला आमच्यासाठी. हा.
काय नाही, आम्ही गाडी घेतली आता, असं सपोर्ट ठेवा म्हणा.
तीन बँडचे डीलर आहेत, एक आपली स्वर संगीत, एक रॉकस्टार आणि एक रामराज्य. लालूभाऊ त्यांची एक गाडी आहे, एक आपले रामराज्य आहे. रवी भाऊ आले, सर्व मित्रमंडळी आली.
तर अं, दोघी गाड्या आता सोबतच, तीन गाड्या सोबतच जाणार आहे आणि
भारत बेंच ही जी कंपनी आहे ती फक्त बँडवाल्यांमुळे चालू आहे असं म्हटलं तरी हा नाही, हा, चहा पण नाही, पण ते आता नाश्त्याची सोय करणार आहे मित्रांनो.
त्यांनी अजून चा अजून सांग ना, चाय नाही पाजला अजून त्यांनी अजून.
थोड्या वेळात नाश्ता येणार आहे.
सगळ्यांसाठी. तर अं, गाड्या वगैरे बघ-
हम्म. चार पण ये पण हा ये हा ये.
व्हिडिओ चालू आहे का ओंकार? आमचे दाजी आमचा सत्कार करताय.
मित्रांनो, आपले रॉकस्टार अठ्ठ्याहत्तर बँडचे सगळे कलाकार आहेत, पाहू शकता तुम्ही.
जिजाऊ बँडचे ओनर.
तर मित्रांनो, आपले गिरीश दादा कॅमेरामॅन शिकत येते कॅमेरा चालवायचा. आपली गाडी पण आहे इकडे. आपले दादा आपले दादा पण आहे. आपला आपल्याला आता दोन शब्द बोलतील आपल्या गाडीबद्दलच.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही आपल्या भाऊचे ब्लॉग पाहताय, तर तुम्हाला पाहायला भेटलं असेल भाऊ कशासाठी आले इथं. आपण आज नवीन गाडी घेतली रॉकस्टार अठ्ठ्याहत्तर नंबरची, डबल कॅबिनमध्ये सहा टायर, एकदम काय नाही जोरदार तुमच्या सेवेसाठी. त्यांना बुक करायची असेल त्यांनी गणपतीमध्ये नवरात्रीमध्ये गाडी बुक करा आणि एकदम काय हवा राहणार आहे, काही विषय नाही. धन्यवाद. आणि आपल्या भाऊच्या चॅनलला एकदम सपोर्ट करा, भाऊचे ब्लॉग एक नंबर, आता काही विषय नाही. धन्यवाद.
चला मित्रांनो, मित्रांनो तुम्हाला मी गाडी दाखवतो आप तर मित्रांनो, मोठी गाडी आहे, मोठ्या टायरवाली, पाहू शकता. गाडी तर एक नंबर आहे, स्लीपर कॅबिनवाली गाडी. तर पूर्ण मित्रांनो तुम्ही त्या विषय नाही.
तर मित्रांनो, आपली रामराज्य बँडची गाडी, ते दादा ते ती जी गाडी आहे आपली सजावट चालू आहे गाडीची, पाहू शकता तुम्ही रामराज्य बँड. इकडे आपली मित्र कंपनी पण आहे. आपला आता मित्र कंपनी जवळजवळ आपले दिनेश दादा, आपले भाऊन ते.
करून दे मित्रांनो, करून दहा दहा वीस.
तर मित्रांनो,
नमस्कार.
एक रुपया बी टाकले ना चालेल. अरे
आपले शाकीर दादा, तर आपली लाईव्हला आहे नवी दादा आणि ते थोडे बिझी आहेत, तर आपण शाकीर भाऊंशी बोलू थोडं.
गाडी बघा ना तुम्ही, ही गाडी बुक केली आहे.
शाकीर दादा, कसं वाटलं मग आपली गाडी पाहून?
जय खानदेश मित्रांनो, क्या बोलते? एकदम चांगला वाटतंय आम्हाला, कारण की आपली गाडी होती पंच्याण्णव, आता आपण अपडेट केलं म्हणजे पंच्याण्णव गाडी पण आहे आपली, आता आपण शहाण्णव गाडी घेतलं म्हणजे एक व्हर्जन वाढवलं अजून. तर नक्कीच गणपतीमध्ये आपल्याला बुकिंग करा, ज्यादा ज्यादा बुक करा. ही आपली गाडी आहे मित्रांनो. और आपले सिंगर आकाश भाऊ बोलतील आता.
आकाश दादा दोन शब्द बोलतील आता आपल्यासाठी.
चांगलं वाटतंय एकदम. भरपूर दिवसापासून वाट बघत होतो आम्ही, सहा तारखेपासून आज भेटली आम्हाला, छान वाटतंय आज.
तर सजावट तर चालूच राहणार आहे. तर भाऊ ते खूप खुश आहे आज, सर्व म्हणजे सर्वच खुश आहे आज. इतक्या गाड्या पाहून मी तर खूपच खुश आहे. आपले दर्शू भाऊ ते कुठे गेले? आपले दर्शन भाऊ दोन शब्द बोलतील आपल्यासाठी.
काय नाही, दिनेश दादा आलेले आहेत. आता आपल्या गाडीची डिलिव्हरी, मागे गाडी बघू शकता तुम्ही. बरोबर गाडी. बस मी मी जास्त नाही बोलू शकत,
भाऊ जास्त नाही बोलू शकत, कारण सांगा कारण.
कारण कारण नाही कारण नाही सांगता येणार.
बोलो जरा कुछ भी.
मित्रांनो, आपले बॅ रामराज्य बँडचे संचालक आपले गौरव भाऊ ते. तर आपण आलेलो आहे दादांच्या गाडीची डिलिव्हरी घेण्यासाठी. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण पाहत राहा. तर गाडी आपली सजावट चालू आहे.
ब्लॉग मास्टर
ब्लॉग मास्टर आता आता चालू केलंय. ते गेम मास्टर जास्त आहे.
मित्रांनो, आपले सोनू दादा आपल्या ब्लॉगसाठी दोन शब्द बोलतील,
दोन शब्द मित्रांनो,
त्याच्या पुढे
त्याच्या पुढे काही विषय नाही. आपण अठ्याहत्तर नंबर घ्यायला आलेलो आहे. त्यात इथं रामराज्य पण, स्वरसंगीत पण आहे, महालक्ष्मी पण आहे. तर त्यांची अजून डिलिव्हरी अजून काही चालू नाही आहे. महालक्ष्मी अजून एक आहे भाऊ, माल पाटण्याची.
हो, तुम्हाला सगळं माहित राहतं.
नमस्कार ना.
तर मित्रांनो
बरं, आता तिथे केक कापायला बोलवलं मित्रांनो.
केक कापून घेऊ पहिले. मित्रांनो, आपली स्वर संगीत बँडची गाडी आपले विनोद विनोद दादा ते.
Thank you thank you, आभारी आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
क्या बोलती पब्लिक, घेतला ना परत न्यू हतियार, न्यू धमाका कमिंग सून. हॅशटॅग.
तर मित्रांनो, आपली स्वर संगीत बँड पाहू शकता तुम्ही. तुम्हाला गाडी दाखवतो मित्रांनो, मी बारा सतरा.
आपला पुढे झाला का?
एकच ब्लॉक मध्ये सर्व होईल.
ए, ए,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भाऊ, घेतली बर का गाडी आपली रामराज्य गाडी. हा जसा महिना बदलतो ना, पंचवीस नंतर सव्वीस, तसा आमचा पंच्याण्णव नंतर शहाण्णव आला बर का. समजून गेले तुम्ही. हॅशटॅग शहाण्णव रामराज्य.
हा, आगे वाला.
बजाओ एक बार बजाओ.
हा, एक बार फिर से आला. वाव, बघू शकता.
मित्रांनो, हार येऊन लागला आपला.
लावणं चालू आहे.
दिनू भाऊ ते हार घेऊन आलाय आपला.
हम्म.
दिनू आता लावा तर आता लवकर.
समजून गेले. अजून?
काही नाही.
अरे.
मैं क्या बोलू. तर मित्रांनो, गाडीची तयारी पाहू शकता तुम्ही.
हो, एक मिनिट, रील बनवायची.
म म म म.
दाखवत आहे कशी घ्यायची, कसा बांधायचा. त्याला का तर कॉल.
बघू शकता.
हार लावणं चालू आहे.
मित्रांनो, गाडीला हार लावणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
ते पण व्यवसाय आणि मी तर मंडप केटरिंग मध्ये आहे.
मित्रांनो, पहिले नाश्ता करून घेऊ, बाकीचं मग नंतर पाहू.
आपले
क्या है, वीडियो निकलते रहेंगे, परंतु क्या है, इसके लिए तो कुछ ना कुछ तो करना पड़ता है. और ये देख सकते हैं.
मिर्ची हाथ में आ गए.
निमर्ची, इसको देखो, इसको वड़ा पाव बोलते हैं. हमारे गांव में बहुत फेमस है. हमारे गांव में दस का मिलता है और ये गांव में बीस का मिलता है. इतना फर्क है. बाकी टेस्ट में कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं, सिर्फ उसको खाने की पद्धत कैसी होती है.
मिर्ची डाल के खाओ.
मेरे को आ
अभी बाद में खाने के बाद बोलो.
अभी खाने के बाद टेस्ट मालूम पड़ा कैसा है क्या है. तो व्हिडिओ मध्ये बघत राहा.
व्हिडिओ देखते रहो, लास्ट तक देखो व्हिडिओ.
जे कांदे.
भाऊ आहे ना, कॅमेरा सोडून मोबाईल मध्ये.
व्हिडिओ बघत राहा बरं का, अशी कॉमेडी चालत.
आपली गाडी. तर मित्रांनो, पुढच्या दोन हजार तीस मध्ये मोठा प्लॅन आहे भाऊ त्यांचा. भाऊ,
ही गाडी घेणार आहेत आपण दोन हजार तीस मध्ये. ऐंशी बेस करायची आहेत आपल्याला.
ऐंशी बेस. तुम्हाला गाडी दाखवतो मित्रांनो पहिले.
शाकीर भाऊ बोलले तसं.
चला.
इंडोनेशियाहून आले. आम्ही खूप मोठे फॅन आहे यांचे. Oh my God, oh my God, oh my God.
तुम्हाला सगळ्यात सांगतो, फक्त माणसं पडू नका.
हे आम्हाला तुम्हाला नर्म नर्म विनंती.
नम्र विनंती. नम्र विनंती, फक्त माणसं पडू नको.
उत्कृष्ट, आमचे उत्कृष्ट कलाकार आहे ते, उत्कृष्ट.
तुले माणसं लागणार तर आमनाकडे माग, पण आमना माणसं.
मित्रांनो, आपल्याला पुढे पण जायचं आहे. तर ब्लॉग कसं झाला आणि शंभर टक्के कमेंट करा. आपण भेटू आता पुढे. आपले मित्र कंपनी पण वाट पाहते. आपली गाडी रॉकस्टार. तर ब्लॉग कसा झाला त्याने शंभर टक्के कमेंट करा.